चल.
झालं. पैसे उगाच येतात, हजार रुपये येतात जा.
समोसा समोसा, संस्कृतीचा समोसा कोण खाणार?
बघ हट मला.
मी खाऊ तुझा समोसा? आ, तूच खाते? आ, आई आईला दे, आईला दे,
दे ना तुम्ही कुणाला है ना?
आईला दे, पप्पाला दे. आ, एकटी नाही खायचं का?
है ना, दे ना.
असं आईला पण द्यायचं, पप्पाला पण द्यायचं आणि मला पण द्यायचं. मला नाही दिलं तर मी बापू देणार मग. हा, देऊ तुला, देऊ तुला, देऊ तुला. अयो, मारते रे मला तू.
मारते अंकलला, अंकलला मारायचं नाही.
संस्कृति बाबा की जय हो. संस्कृति बाबा, समोसा बाबा, काय करता समोसावाला बाबा? समोसा खावा समोसा.
चुमचा म्हणतो, चुमचा चुमचा द्या म्हणतो, चुमचा.
थुमोसा थुमोसा.
ए, चुमचा.
बाबाला दे ग, बाबाला नाही आहे ग. आ, बाबाला दे ग.
नाही, बाबाच्या कामाचं बघून आला बाबा. बाबाला द्यायचं नाही उगं का द्यायचं नाही खाऊन.
समोसा समोसा खाओ समोसा.
कसं करा घर बांधायला?
बेंड बेंड करतात म्हणून गलत जर झालं तर असं बेंड करतात. तर इथं कलम असलं का इथं इथलं इथं लेवल आपल्याला घ्यायचे असेल तर असं इथले हे करतात.
होय.
हे गलत आहे म्हणतात. इथून असं बेंड असं
समोसा समोसा. तू बोल बरं समोसा, समोसा बोल संस्कृति.
त्याला माहित होय. अख्ख्या बिल्डिंगचं काम भेटलंय ते. हा,
चार फ्लोअरचा.
चार पाच भरपूर मोठा आहे.
इथून
हं. हात नको घालू ग खाली.
तारेलालचं घर असं, तारेलालचं घर.
हा, चला चला.
मस्त ना.
झालं ते.
काका काका, फोन आला, फोन आला, फोन
हॅलो.
फोन आला, फोन.
हा
काय करते संस्कृति?
हा, घरीचा.
अरे समोसा समोसा पडला तुझा.
हा
समोसा घे, समोसा घे.
हा, आराम झालाय आता.
हा खा, खाली नको ठेवू. अरे रे, नको ठेवू
खाली नको का
हम्म, आराम झालाय आता.
रे, नको ठेवू रे,
ठेवू.
सोमवारपासून जावा म्हणतो.
तुला मारलं पाहिजे रे.
हम्म, उद्यापासून जावा.
गेलो का कामाला?
समोसा बस झाला समोसा.
ठेव हे.
अच्छा अच्छा.
बाबाला दे खायला, बाबाला दे, बाबाला दे, दे दे दे, दे लवकर दे.
आणि गेलो नाही कामावर
संस्कृति गोगल गाय आपण पुरलो होतो, कुठे गेलं?
का?
ते काय गोल गोल.
वायर वायर नाही,
नंबर पण देऊ का? फोन कर त्याला,
जाऊन आलो.
त्याला बोल मी काल फोन केला होतो तुम्हाला. ए हिंदीमध्ये बोल.
अच्छा अच्छा.
आता आजू
घरी घरी जाऊन हं.
एमआयडीसीला जाऊन आजू बिघडून जायचं. मध्ये दुसऱ्याला टेन्शन.
या थोडा वेळात काम होतं.
सम संस्कृति तुला असं शेंडी बांधायचं काय काय इथं शेंडी बांधायचं काय करते का?
हम्म.
हा?
या मग हा.
अरे रे काय रे गोगल काय हाय रे, काय संस्कृति? हा कॉपी को काय आहे का गोगल गाय हाय है ना? गोगल गाय हाय तुझी आहे का गोगल गाय?
आंबा आंबा तू याच्या सोबत जाऊन येतो का रे?
हा येतंय एवढं कशा विषय
हा वय
जाऊ द्या त्याला, बोलू द्या. कुठे आहे का गोगल गाय? हा गोगल गाय कुठे आहे? अब्बा गोगल गाय कुठे चालले का गोगल गाय? हा कुठे चालले?
खाऊ.
खाऊ खायला चालले. हा खाऊ खायला धरू का?
हे धर तुझ्या तोंडात. ऐ, हे एवढं खाऊन जा हे.
धरू का? ये ए, पकडला पकडला. अरे लय थंड लागायला लागलंय. ठेव इथं. असंच करते.
नको देता नको.
झाडू ठेव, झाडू ठेव.
इकडे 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 थुकायला दिला.
आ झाडू ठेव, असं ठेव, झाडू ठेव.
झाड खाऊन गेलं.
आ कुठे ठेवू, कुठे ठेवू? दु- दुसरं चप्पल घालून जा की.
दोघं येले का? एक तर झाला
हो.
आणि तुम्ही काय?
अरे ए, ए, इकडे काय बोला.
समोसा. अरे रे रे रे,
कुठे चालले? अरे हे घेऊन जा रे आणि बूट लिहून जा. अरे येड्या मायला का माणसाचं आहे का जा.
बूट लेऊन गेला.
माझे मला वाटलं माझं बूट आहे. बूट आहे काय ते कळतंय का ते?
हा कुठे ठेवू? पुरायचं आहे. हा पुरायचं नाही का? तर जिवंत आहे, जिवंत आहे का?
तुझं ऐकून चाललंय ना तर सर्व होते.
त्याला फोन करा हा. काल फोन केला होता मी.
बरं बरं नाही आपलं लय नखरेवाला आहे.
करताय हो. कुठे ठेवू मग?
त्याला आधीच हे असलेले आहे, त्याला काय बी बोलते रे बाप.
पप्पा पप्पाची सवयच आहे ती, आता काय करावं आता.
हा, असं बोलत जाऊ नये. आता मोठे मोठे झाल्यात आता, का लहान राहिल्यात का? काय बी बोलतोय अपमान करून. मग त्याला बी पड पड उलट बोलतोय बोललं.
हो, किती फास्ट पळायला लागलाय. हो काय, पाण्यामध्ये किती फास्ट पळायला लागलाय आहे ना?
हा, होय की रे. ते पाण्यामध्ये त्याला चला येतंय बघ हाय.
पाण्यामध्ये पाण्यामध्ये फास्ट पळायला लागलाय संस्कृति.
आणि असं खाली म्हणलं का त्याला चिटकत आहे, चला ये ना.
हळूहळू चालतंय आहे की नाही संस्कृति? पाण्यामध्ये फास्ट पळायला लागलाय. तुझ्या हातावर देऊ का का? हा? अरे रा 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 रा. कशाला मारला का तू?
मारले.
मारलं लेकरू हे.
अग बघ, घरात गेला तर ते आता. कशाला मारली तू? मारायचं नाही ग, मारायचं नाही. ते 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 काय एक मेलेलं तिथं पुरलं आम्ही तिथं, तर तिथं पूर बोलायला लागलाय.
<laughs>
हा?
हजार बरं म्हणता असं अपमान करतो बोलत जाऊ नये आपलं लेकरू आहे.
आता त्याला बोललं नसतं तर चप्पल गेलं असतं का नाही?
बघ
कसं बोलतेस तू?
आता दोन
दोन लेकराचा बाप आहे आता.
मग
अरे लेकरू चांगलं राहावं असं माझं मत आहे ग.
हं, माझं मत
मेले की काय काम आहेत हा संस्कृति.
होय की रे.
आता फेस यायला लागलाय त्याच्यात, फेस यायला लागलाय.
आई आई त्याच्या तोंडात त्याच्या तोंडाला लागलं वाटतंय.
हा, हाणली खार म्हण्या, कशाला हाणली का?
हाणली ही नखर म्हणून.
फेस काढायला लागला आता. हा,
पिलू मारले की पिलू त्याला.
त्याला मारले ग.
हा नाही नाही म्हणू. ठेव ठेव थोड्या वेळाने ठेव त्याला, नखर लागले त्याच्या मऊ जाग्याला. ते तांदूळ कसे झाले की खाना की बघावं लागणार उन्हाला जावं. आणखी ताव तांदूळ चांगले आहेत का त्या डब्यातले का उन्हाला लावू?
हा
कोणते तांदूळ?
हे राशनचे
हो संस्कृति, संस्कृति तिला लागलंय बघ, फेस सोडायला लागलाय. हा, कशाला मारली तू?
राशन आणलं मी.
आलं म्हण की.
आली वाटते की परत तेच आणले. थांब आली ते बाई अगं
थांब, आलं आलं आलं, थांब थांब, आलं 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 का?
इकडली सोडून जाते.
बाहेर आलं, बाहेर आलं, बाहेर आलं, बाहेर आलं. संस्कृति बाहेर यायला लागले. संस्कृति
कमी केले वाटते नाव.
आजा आजा बोल, आजा बाहेर, आजा बाहेर आजा.
हे? हं. आज नाही आली.
बाहेर आजा, आजा आजा बाहेर आजा.
म्हणजे सगळं तीस किलो आहे जमा.
कुठे ठेवू का? झाडावर ठेवू?
हम्म.
झाडावर ठेवू मी?
कोणी मागितलं तर देतो. दहा दहा पंचवीस आहे का नाही?
हो, ते पिंजरामध्ये बघ कसं बंद आहेत.
वाट करण्यापेक्षा.
हं. ठेवू आता मी त्याला पान देते खायला. हा, दे दे खायला दे. अं, आता खातोय बघ आता. आलं आलं बाहेर आलं, थोडस बाहेर आलं ग. आलं आलं बाहेर आलं, बाहेर आलं, बाहेर आलं, बाहेर आलं, बाहेर आलं. खाऊ हो, खायला दिलं, खायला दिलंस तू? हा हा, आता खातोय बघ आता. हा बघ, हळूहळू खायला लागलाय.
बाई लई आजार असते, लई आजार.
गोगल काय आहे ना.
अरे तोडलं, तोडलं का माझं झाड आहे? हे बघ बघ, तोडलं ह्याचा शेंडा.
तिथं कशाला तू हे केलाच रे?
खा
शेंडाच गाडीला केला आम्हाला.
खा खा बोलायला लागलाय.
काय माणूस आहे.
त्याला आम्ही जपता जपलाला किती तर जपला.
आलं बघ, आलं बघ, बाहेर आला, बाहेर आला. संस्कृति बघ बाहेर आला.
खा खा म्हणून गेलं
शेंडा तोडून त्याचा.
ते पोराला झाडाच्या जवळ जाऊ दे.
अ, का- अ, संस्कृति आला ग, थंड वाटायला लागले. संस्कृति, संस्कृतीच्या अंगावर ठेवू का? आ संस्कृति, हा बघ, हा बघ.
काय संस्कृती आहे?
अरे शेंडा तोडून टाकली तू,
अं, तत्व जरा तोडून टाकलं झालं.
तर कसं करायचं?
अरे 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 अरे.
याला उगाच जाळी मारावं लागणार.
हो ते बघ, हो ते बघ, ते बघ तिकडे हबा वरती चढून.
आताच्या वर ठेवतो आता मी. हा, ह्याच्यावर ठेवतो आता. हा, ह्याच्यावर ठेवतो, ह्याच्यावर ठेवतो. ठेवू. बघ, गेलं गेलं संस्कृतीवर, संस्कृतीवर गेलं ग, संस्कृति गेला ग, गेला बघ, गेला बघ, गेला बघ, गेला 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 गेला.
खाऊन घेते पाणी.
दिया दिया.
पानं खाऊन गेले, टाक त्याला.
हा? बघ, बघ, आता पान खायला लागलं. अरे पान खायला लागलं संस्कृति.
पान खाते ते ना.
संस्कृति पान खायला लागला, पान खायला लागलं. हा, पान खाई. हा.
बेक बा बे.
बाक बुक बाक.
बेकाचा पाडा वापरा. बेक बा.
आबा जबा डब्बा. तुझ्या हातावर देऊ संस्कृति? घे, तुझ्या हातावर घे, घे घे.
खाली झाला. घे त्याला खाली.
संस्कृति बोल नका, मी जरा हात.
काय अंकल कुठे गेला? गेला मध्ये, आतमध्ये. अंकल गेला आतमध्ये. अंकल कुठं आहे? तोंड इकडं बघ, इकडं बघ तोंड. दिन्नी इकडे इकडे.
काय हो, राशन दिलं? हो, राशन आहे.
बघ.
नाही नाही, ते हे दिलंय ना दिवाळीचं, ते दिवाळीचं दिलंय ना.
हा.
गणपतीचं ना ते.
काय दिले? रा- तेल, साखर, रवा आणि डाळ. आम्हाला आणि आपली ही राशन आणली, गहू तांदूळ देणार.
आपण बी हमचं बी आणा म्हणाला याला.
संस्कृती रे संस्कृती.
हो ना
हम्म.
संस्कृति कुठे गेला का?
आणायचं.
कुठे गेला? कुठे गेला?
आणायचं बघा की ते आमच्याकडे
हो आणि
कुठे गेला?
तांदूळ आहे तर कोणी घेते का बघा की विचारा.
ना कोणीच नाही घेत माझं नाही कोणी.
तुमच्याकडे बी आहे. कशी शिकला तुम्ही?
कुठे गेला? कुठे गेला?
कशी शिकला?
पडलं का?
ते कोणीच घेत घेत नाही आता राशनच्या दुकानावर दोन ना
हा, कुठे गेलं का गोगल गाय? अरे हा इथं आहे बाबा. हा बा इथं आहे गोगल गाय.
हा, मग तेच नाही ऐकला का?
हा बाबा गोगल गाय. हा बाबा इथं आहे गोगल गाय.
<laughs>
दिसला का तुला?
कमी द्या.
दिसला का?
हा.
आ?
आता महाग झालं कुठंही आहे स्वस्त पाण्याचं सगळेच वाढलं तर.
आता काय करत?
असेच म्हणायला पंचवीस द्या.
अरे किडा रे, किडा हाय रे.
हं. तुम्ही तीस न द्यायला ना?
स्पायडर आहे, स्पायडर.
मग घेतच नाही ना, घेतच नाही.
हा, कसं करा मग?
ते स्वस्त स्वस्त पाहिजे, दुकानातही भेटत नाही, दुकानातही भेटत नाही ना.
हा, स्वस्त पाहिजे त्याला. दुकानात कसं भेटल सर?
तेच ना.
दुकानात मग दुनियात महाग आहे.
हा का?
मग ते राशनचे तांदूळ का नाही त्याला चाळीस नाही त्या दुकानात.
हम्म.
हो, विकतात.
हा,
हम्म. संस्कृती मुकडी.
ते बरे म्हणतात लोक.
आणि राशनवाला तीस न देत आहे.
हो ना, दोनही घेते.
हा,
हम्म.
आणि गहू कसे आहेत का माहीत?
गहू गहू देते. एक.